बदनापूर तहसीलदार सुमन मोरे एसीबीच्या जाळ्यात. बदनापूर प्रतिनिधी. शेत जमिनीच्या वारसा हक्कानुसार भोगवाटदाराची नोंद घेण्यासाठी स्वीकारली लाच. बदनापूरच्या तहसीलदार सुमन उद्धव मोरे यांच्यासह महसूल सहाय्यक निलेश गायकवाड यांनी 30,000 रुपये लाच स्वीकारत असताना जालना येथील लाचलुचपत प्रतिबंधक उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक किरण बिडवे यांच्यासह पथकाने ही कारवाई केली आहे. स्वीकारलेली लाच सापळ्याद्वारे उघडकीस आल्यामुळे त्यांच्यावर घटनेच्या कलम 161 OX कलम 165 नुसार लाच स्वीकारल्याप्रकरणी संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दरम्यान सुमन मोरे व महसूल सहाय्यक गायकवाड यांना ताब्यात घेतले असून बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस उपाधीक्षक किरण बिडवे, शिवाजी जमदडे, गजानन धायवळ, गणेश चेके यांनी केली आहे. BK47.